नमस्कार. अश्विन महिन्यातील प्रतिपदेपासून आपल्या इथे नवरात्राला सुरुवात होते. नवरात्र उत्सव म्हणजेच आदिशक्तीच्या विविध रूपांचा केलेला जागर. दुर्गेच्या नऊ शक्ती रूपांची आपण पूजा करत असतो. नवरात्रामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा, आरती, जप, उपासना अशी केली जाते. काही ठिकाणी घटस्थापना करून नऊ दिवस अखंड ज्योत तेवत ठेवतात. घटस्थापना म्हणजेच घट बसवणं. घट हा समृद्धी, ऐश्वर, मंगल आणि तो देवीचा रूपाचं प्रतीक आहे. अशा ह्या घटावर जल, नारळ, आंब्याच्या डहाळ्या, सुपारी आणि अक्षताने त्याची पूजा करून तो घट आपल्या नेहमीच्या पूजेमध्ये ठेवला जातो. त्यासमोर अखंड नंदादीप तेवत असतो. आता आपण पहिल्या माळेचं महत्त्व लक्षात घेऊया. पहिली माळ आहे शैलपुत्री देवीची. साधकामध्ये दृढ निश्चय, धैर्य, शक्ती निर्माण करणारी ही शक्तीची देवता आहे. नवरात्रातील साधनेची सुरुवात शैलपुत्री पूजनाने होते. आता शैल म्हणजे पर्वत, हिमालयाची कन्या असलेली ती शैलपुत्री. एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातात कमळ. नंदीवर आरूढ होऊन येणारी ती शैलपुत्री. ओम देवी शैलपुत्र्यै नमः हा तिचा मंत्र आहे. अशा ह्या शैलपुत्री देवीचं आपण नमन करूया. नवरात्र हा आपल्याकडे मोठा उत्सव सण म्हणूनच साजरा करण्यात येतो. हत्तीची प्रतिमा पाटावर रेखून त्याची पूजा करून मुली त्याच्याभोवती फेर धरतात. हदग्याची किंवा भुलाबाईची गाणी गाऊन या गज प्रतिमेभोवती फेर धरतात. भारतात निरनिराळ्या ठिकाणी भोंडला किंवा हादगा हा खेळ खेळला जातो. तसंच गुजराती बांधव, मुली, स्त्रिया, पुरुष हा उत्सव गरबा खेळून साजरा करतात. टिपऱ्यांच्या तालावर गरबा खेळण्यात मोठी मौजच असते. नवरात्रीमध्ये आपण सर्वच जण निरनिराळ्या रंगाची वस्त्र परिधान करतो. प्रत्येक दिवसाचे शुभ रंग म्हणून ते आपणच ठरवलेले आहेत. तेव्हा आजचा रंग आहे पांढरा. या पांढऱ्या रंगाविषयी आपण सरस्वतीचं गाणं म्हणूया. त्याचप्रमाणे मी पांढऱ्या रंगावर आधारित असं एक काव्य रचलेलं आहे, तेही आपण ऐकणार आहोत. सुरुवातीला आपण शारदा स्तवन ऐकणार आहोत. वंदन देवीला करूया, वंदन देवीला करूया, देवी सरस्वती मंगलमूर्ती आपण पाहूया.
वंदन देवीला करूया, वंदन देवीला करूया. शुभ्र साडीचा पदर जरीचा मुकुट शोभतो नवरत्नांचा, मोरावरती बसते हाती वीणा घेऊन या. वंदन देवीला करूया, वंदन देवीला करूया. शुभ्र फुलांची माळ शोभते, लाल चुटुकते कुंकुही दिसते, काळे कुरळे केस मोकळे पाठीवरती या. वंदन देवीला करूया, वंदन देवीला करूया. देवी सरस्वती मंगलमूर्ती, देवी सरस्वती मंगलमूर्ती, आपण पाहूया. वंदन देवीला करूया, वंदन देवीला, देवीला देवीला करूया. आ आपण हमीर रागामधलं शारदास्तवन ऐकलं. आता पांढऱ्या रंगावर आधारित मी जे काव्य केलेलं आहे ते याला जोडून आपण म्हणणार आहोत. नमस्कार सर्वांना. नऊ रंगांचे नऊ दिवस ही संकल्पना काव्यासाठी म्हणून घेतलेली आहे, पण या रंगाचा संबंध आपल्या भारतीय प्रथा, परंपरा, चालीरीती यांच्याशी मी जोडलेला आहे. त्याला अनुसरून हे काव्य स्वरबद्ध केलेलं आहे. आता आजचा रंग पांढरा आहे म्हणून ज्या ज्या गोष्टी पांढऱ्या आहेत त्याचा मी काव्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर पहिला आहे तो हिमालय पर्वत, त्यानंतर जाई जुई ही पांढरी फुलं आहेत त्याच्याबद्दल, रुई म्हणजेच कापूस हा आपल्याला नित्य उपयोगाचा आहे. त्यानंतर पांढरं शुभ्र असलेलं दूध जे जीवनदायी आहे.
चंद्र आणि चांदण्यांनी भरलेलं आकाश, आपल्या तिरंग्यातला पांढरा रंग आणि हिवाळ्यामध्ये जे दवबिंदू आपल्याला बघायला मिळतात त्याबद्दल आपण एक एक गोष्टी काव्यामधून ऐकणार आहोत. भारत भूची शान हिमालय, बर्फाच्या त्या राशी मनोहर, शुभ्र झळकत्या मायभूमीला आमुचे कोटी प्रणाम, आमुचे कोटी प्रणाम. जाई जुईच्या मारुळती, परिमळ त्यांचा गाभाऱ्यातही, ईश्वराप्रती समर्पणाचा भाव जाणूया, भाव जाणूया. रुईपासून धागा बनतो, विणकर त्याचे वस्त्रही विणतो, गेज वस्त्रांनी देव पूजितो, रुईला आठवूया, रुईला आठवूया. दूध बालकाला जीवनदायी, वृद्धांनाही आरोग्यदायी, प्राणी मात्रांचे कसे उतराई, आपण होऊया, आपण होऊया. पुनव कांती काय वर्णावी, चांदण्यांची नक्षी उमटावी, शीतलता पसरे अवनीवर, आपण अनुभवूया, आपण अनुभूया.